माती जातीसाठी माती याने जातीवाल्याला तिकीट दिलं. प्रशांत बदाने 15 वर्षापासून अरे कार्य करणारा माणूस आहे प्रशांत बदाने, माणसा माणसाचे प्रशांत बदाने.
निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून जर आयत्या वेळेला दुसऱ्या पक्षातून फोडून एखादा उमेदवार घ्यायचा, त्याला जर तिकीट मिळत असेल, त्याला संधी जर मिळत असेल आणि परत तुम्ही म्हणता का बा आमच्या पक्षाची फार मोठी शिस्त आहे, मग ही शिस्त याला शिस्त म्हणायची का? ज्यांनी इमानदारीनं 5 वर्षे तुमच्याकडे काम केलं, वाटेल
25-25, 30-30 वर्ष.
हे म्हणजे जुने कार्यकर्ते तर अगदी 20 वर्षाचे 25 त्यांना डावलून जर तुम्ही दुसऱ्याला जर संधी देत असेल, ती पक्षाची शिस्त म्हणावी की आणखी काय कुठली लालच म्हणावी, असं आम्ही म्हणजे जनतेच्या प्रतिक्रिया ऐकतोय आणि याला जनता मान्य करणार नाही.
बरं, आम्हाला सांगा मस्के साहेब की अशा परिस्थितीमध्ये जेव्हा निष्ठावान कार्यकर्त्याला डावललं गेलं, तो इतका गेल्यावर म्हणजे 3 वर्षापासून निवडणुका झाल्या नाहीत, प्रशासक आहे, त्याच्या आधी 5 वर्षापूर्वी निवडणुका झालेल्या होत्या, इतक्या सातत्यानं तो आपल्या प्रभागामध्ये काम करतोय की आपल्याला पुढे निवडणूक लढवायची आहे, आणि असं झाल्यानंतर जर त्याला उमेदवारी नाकारली आणि मग त्या परिस्थितीमध्ये त्या उमेदवारानं जर वेगळी वाट निवडली, अपक्ष म्हणून किंवा पक्षाच्या विरोधात उमेदवाराच्या विरोधात निवडणूक लढवायचं ठरवलं, तर यात काय गैर आहे?
हा जी. हा. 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 नाही, त्याच्यात काही गैर नाही. त्यांनी काम केलेलं आहे, जनतेशी त्याचा परिचय आहे, जनतेलाही त्याची आवड आहे, तर त्यांनी काम केलेलं आहे इतक्या वर्ष, म्हणजे जनतेचे प्रश्न सोडवलेले आहे, त्याच्या सुखादुखात तो सहभागी झालेला असतो. आणि वेळेवर जर त्याला म्हणजे तुम्ही तिकीट न देता तो स्वतंत्र चूल जर मांडत असेल तर त्याच्यात आम्ही एक जनता म्हणून आणि एक ज्येष्ठ नागरिक म्हणून किंवा एक पत्रकार म्हणून, माझं स्वतःच एक साप्ताहिक संघदूत चालतं, त्याच्यातही आवाज जर द्यायचा तर ते काही गैर नाहीये.
मग.
जातीसाठी माती याने जातीवाल्याला तिकीट दिलं. प्रशांत बदाने 15 वर्षापासून अरे कार्य करणारा माणूस आहे प्रशांत बदाने, माणसा माणसाचे प्रशांत बदाने, माणसा माणसाचे. अरे.